सोलापूर येथील सिद्धरामेश्वर यात्रेतील होणाऱ्या धार्मिक विधींना प्रारंभ. तीनशे ड्रोनद्वारे सिद्धरामेश्वरांच्या जीवनचरित्रावरील देखावे यंदाचं आकर्षण. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या विविध धार्मिक विधींना आजपासून सुरुवात होसले होत असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी दिली आहे. शनिवारी शेटेवाड्यात योगदंडाचे पूजन करण्यात आले. सोमवारी बारा जानेवारी रोजी अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक, मंगळवारी तेरा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता समारंभ, चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती दिवशी होम मैदानावर होम प्रदीपन, पंधरा जानेवारी किक्रांती दिवशी होम मैदानावर शोभेचे दारुकाम होणार आहे. सोळा जानेवारी रोजी कप्पडकल्ली असे विविध धार्मिक विधी होणार आहेत. पंधरा जानेवारीला रात्री आठ वाजता होम मैदानावर शोभेचे दारू काम होणार आहे. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे दारूकामाबरोबरच भव्य ड्रोन राईड शोचेही आयोजन करण्यात आले आहे. यावेळी तीनशे ड्रोनच्या माध्यमातून आकाशात शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जीवनकार्यावर आधारित देखावे साकारले जाणार आहेत. सोलापूरहून विकास चाटीसह नितीन बनसोडे, ekmat digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.